कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या दोनशे पन्नासाव्या जन्मोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आळंदीस विशेष भेट दिली. आळंदीतील ज्ञानभूमी प्रकल्पाच्या प्रगतीबाबत आढावा घेतला. या प्रकल्पाला गती देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. आळंदी देवस्थानच्या वतीने विश्वस्त मंडळाने त्यांच्या समवेत संवाद साधला. यावेळी प्रकल्पाची माहिती जाणून घेत प्रकल्पास गती देण्यास प्राधान्य देण्यात येईल अशी ग्वाही त्यांनी दिली. आळंदीतील गायरान असलेली सुमारे चारशे पन्नास एकर जागेत हा प्रकल्प साकारला जाणार आहे. या प्रकल्पाचे महत्त्व धार्मिकदृष्ट्या खूप आहे. यावेळी ते म्हणाले, ज्ञानभूमी प्रकल्प केवळ वारकऱ्यांसाठी नव्हे तर राज्याच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक विकासासाठी देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. हा प्रकल्प पूर्णत्वास नेण्यास शासनाचे पूर्ण सहकार्य होईल. प्रकल्पाच्या प्रगतीसाठी आवश्यक असणारी सर्व मदत शासन स्तरावरून करण्यात अशी ग्वाही त्यांनी दिली. या प्रकल्पाच्या माध्यमातून वारकऱ्यांसाठी आधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्याचा शासनाचा मानस असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच या प्रकल्पाच्या माध्यमातून आळंदीच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वैभवात भर पडेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच माऊलींच्या सातशे पन्नासाव्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने महाराष्ट्रभर मोठे कार्यक्रम, उपक्रम, उत्सव व्हावे यासाठी शासन स्तरावर जी आर काढू असेही त्यांनी सांगितलं. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आळंदी भेटीत भूमिका स्पष्ट करतील. आळंदी येथे सुरू असलेल्या या भव्य सोहळ्यात राज्याच्या विविध भागातून हजारो भाविक दाखल झाले असून येथील वातावरण पूर्णपणे भक्तिमय झाले आहे. यावेळी देवस्थानतर्फे मंत्री बावनकुळे यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.